CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
श्रीराम जानकी विवाह महोत्सव थाटात पार पडला. अनेक वर्षांपासून योगीराज स्वामी सीतारामदास महाराज यांनी सुरू केलेल्या श्रीराम जानकी विवाह सोहळा आनंदी व धार्मिक वातावरणात रामटेक लक्ष्मीनारायण मंदिर खाक चौक येथे पार पडला. सोहळ्यात अखंड रामायण पाठ, हल्दी कार्यक्रम, मेहंदी कार्यक्रम झाले. त्यानंतर शुक्रवार दिनांक 6 डिसेंबर 2024ला अखंड रामायणाची समाप्ती झाली. प्रभू श्रीराम गड मंदिर येथे प्रस्थान झाले. तिथे अभिषेक करण्यात आला. रामगड मंदिर येथून प्रभू श्रीरामाची रथावरून वरात काढण्यात आली. वरातीमध्ये धार्मिक गाणे वाजत भक्त यांनी आनंदाने नाचत लक्ष्मीनारायण मंदिर येथे पोहोचून श्रीराम जानकी विवाह सोहळा पार पडला. सोहळ्यात हजारो भाविक सहभागी झाले होते. लग्नानंतर लगेच महाप्रसादाची व्यवस्था लक्ष्मीनारायण देवस्थानकडून करण्यात आली होती. रामजानकी विवाह सोहळा हा रामभक्तांसाठी अविस्मरणीय आनंदाची पर्वणी असते. सिटी इंडिया न्यूजकरिता प्रतिनिधी राहुल हटवार.